पाटण पंचायत कार्यालयात बचत गटांच्या महिलांकडून विकास हादवे यांना मारहाण, परस्परविरोधी तक्रार दाखल. पाटण पंचायत कार्यालयातून एक मोठी बातमी समोर आली आहे. विकास हादवे नावाच्या व्यक्तीला काही महिलांनी मारहाण केल्याची घटना घडली असून, या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
बरोबर आहे, तुझं ऐकत नाही आम्ही. आम्हाला जे करायचं आमचं.
बघतो बघतो म्हणूच नकोस, बघतो बघतो म्हणू नकोस. तू कशाला बोललास? काय गरज होती इज्जतीचा कचरा करायची? काय गरज होती तुला? हा? काय गरज होती?
मी
खेळा नाही आम्ही, खेळा नाही आम्ही, आम्ही खेळा नाही का? खेळा नाही आम्ही, आम्हाला खेळायला म्हणजे काय प्रकार होता? हा? कसलेही खेळा नाही आम्हाला, खेळा नाही आम्ही.
मारहाणीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. मात्र, या घटनेनंतर दोन्ही बाजूने पाटण पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आल्या आहेत. महिलांनी विकास हादवे यांच्याविरोधात लेखी तक्रार दाखल दिली, तर विकास हादवे यांनीही महिलांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे, असे सूत्रांकडून कळत आहे.
बरं, ऐका सगळ्यांनी, विषय माफी मागून सोडायचा आहे का पोलीस स्टेशनला जायचं तुम्ही सांगा. मी एकटीनं निर्णय घेतला, उद्या तुम्ही कुणी म्हणू नका की मी एकटीनं निर्णय घेतलाय म्हणून. सगळ्यांचं म्हणणं काय सांगा. उद्या कुणी म्हणू नका.
कंप्लेंट झाली पाहिजे आणि पहिली माफी मागितली पाहिजे. पहिली माफी कंप्लेंट करायची की आम्ही पहिली माफी मागायची.
आणि मी अजून लास्ट सांगतोय, ऐक ऐक, लास्ट सांगतोय. बचत गटातल्या तिसऱ्यांदा सांगाल आता, आता चौथ्यांदा सांगणार नाही, हाणणार. बचत गटातल्या कुठल्या बाईचं नाव नाही काढायचं. काय त्यांना त्रास नाही करायची. बचत गट विभागाकडे जायचं नाही, बचत गटात यायचं साडी नेसून. ऐक, तू ऐक. बचत गटात जर नादाला लागायचं ना, साडी नेसून यायचं आणि मग त्या बचत गटात डिपार्टमेंटमध्ये जायचं. हा विषय झाला. डिपार्टमेंटच्या बचत गट डिपार्टमेंटच्या कुणाचं नाव नाही काढायचं. कुणाला त्रास झाला, तुझं नाव पुढं आलं तर सांगितलं तसं बायका सोडणार तुझ्यावर. किती किती बायका सोडणार? 25,000 बायका सोडणार. हे लास्ट कबूल सगळ्यांना.
आता पाटण पोलीस स्टेशनचे अधिकारी या प्रकरणात काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. आणि अशाच घडामोडीसाठी पाहत रहा LOKSamrat maharashtra news.